नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महावितरणमार्फत Nagpur परिमंडळ कार्यालयाअंतर्गत डिग्री आणि डिप्लोमा उमेदवारासाठी अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण रिक्त जागांची संख्या जी आहे ही 60 आहे. यामध्ये डिप्लोमा इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी 30 जागा आहे आणि डिग्री इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी 30 जागा आहे. अशा प्रकारे एकूण 60 रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यामध्ये अप्रेंटिस भरतीचा जो कालावधी आहे हा एका वर्षाचा राहणार आहे. यामध्ये अप्रेंटिससाठी जे अप्लाय करायचं आहे यासाठीचं पोर्टल त्यांनी दिलेलं आहे nats.education.gov.in. या पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे WMHNGS 000 आणि 15. या एस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. जे पण ऑनलाईन अर्ज प्राप्त होतील त्यानुसार तुमची जी शैक्षणिक गुणवत्ता आहे त्यानुसार तुमचे जे अर्ज आहे हे विचारात घेतले जाईल आणि त्यानंतर तुम्हाला यामध्ये सूचित करण्यात येईल. यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 25 फेब्रुवारी 2024 राहणार आहे. तर मित्रांनो, यासाठी अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे आर्टिकलची, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. जर तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनला विचारू शकता. सोबतच तुम्ही आम्हाला इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवरती सुद्धा मेसेज करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.